शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांचा विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा. येथील शिरोळ तालुका पुरोगामी विचार मंच व पत्रकार संघटनेच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते व अभिनेते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांचा विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या या उपक्रमास उपस्थित राहून अनेक मान्यवरांनी डॉक्टर दगडू माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रम संस्थेमधील मातांना साडीचोळी भेट देण्यात आली. वृद्धाश्रमातील मातांनी औक्षण करून शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांना आशीर्वाद दिला. आई वृद्धाश्रम संस्थेचे प्रमुख संजय भोसले यांच्या हस्ते डॉक्टर माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र प्रधान, रावसाहेब भोसले, सचिन कमलाकर, प्राध्यापक गंगाराम सातपुते, गजानन कदम सर, सचिन तोडकर, श्रीमती कमल तोडकर, तेजस तोडकर, सुभाष माने, श्रेयस माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. येथील राजर्षी शाहू वाचन मंदिर संस्थेस श्रीमती फुलाबाई माने यांच्या हस्ते पुस्तकांसाठी 5000 रुपयांचा निधी वाचनालय पदाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर दगडू माने व पत्नी संगीता माने यांनी आईसाहेब फुलाबाई माने यांचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतले. वाढदिवसानिमित्त डॉक्टर दगडू माने यांना शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये नर्मदा आंदोलनाच्या नेत्या मेधाताई पाटकर, दत्त साखर कारखान्याचे संस्थापक संचालक गणपतराव पाटील, आमदार डॉक्टर अशोकराव माने, डॉक्टर अरविंद माने, अमरसिंह पाटील, पृथ्वीराज यादव, अर्जुन धुमाळ, दरगू गावडे, बाबा पाटील, गजानन संगपाळ, सचिन सूर्यवंशी, अशोकराव कोळेकर, विजय पवार, DR Patil, Chandrakant Bhat, Sarjerao Kamble, Mahanand Shankar Birajdar, Vinod Mane, Digambar Sakat, Anil Londhe, Khanderao Herwade, Santosh Birange, Dilip Shirdhone sir, Madan Gawade, Santosh Tarde, Suresh Kamble, Avinash Suryavanshi, Rajendra Pradhan, Shashikant Chavan, PY Kumbhar, Shivaji Patil Kaulavkar, Vitthal Devkare, Bharat Karvekar, Firoz Mujawar, Sandeep Mane painter, Diwan Koli, Sayyad Pirzade, Sudhakar Tavdare, Narayan Lokhande, Pradeep Aygole यांच्यासह सामाजिक, सांस्कृतिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांसह प्रहार दिव्यांग संघटना, लोककलाकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर दगडू माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला हिंदी मराठी गीतांच्या मैफिल कार्यक्रमात सारेगमप लिटल चॅम्प्स दिव्या मगदूम, अभिनेता रावसाहेब भोसले, राजेंद्र प्रधान यांनी कराओके गीत कार्यक्रमातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. दिवाण कोळी यांनी आभार मानले.
होई थोडा थोडा वेड्या मनाचा बेफाम घोडा दौडत आला, सखे तुझा बंदा, स्थल प्रेमाचा रंगू दे विडा. प्रीतीचं झुळझुळ पाणी.
हो चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए. मिलन की मस्ती भरी आंखों में, हजारों सपने सुहाने लिए. हो चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए. ला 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 ला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.